धुळे व नंदुरबार जिल्हा सहकारी नोकरांची सहकारी बँक चेअरमनपदी किरण बोरसे तर व्हाईस चेअरमनपदी सोनाली भामरेंची बिनविरोध निवड. याबाबत अधिकृत अशी की आज दिनांक 21 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 11 वाजता धुळे शहरातील धुळे व नंदुरबार जिल्हा सहकारी नोकरांची सहकारी बँक चेअरमन व व्हाईस चेअरमन पदाची निवडणूक प्रक्रिया पार पडली. यावेळेस सर्व संचालक मंडळ यांच्या उपस्थितीत या ठिकाणी धुळे व नंदुरबार जिल्हा सहकारी नोकरांची सहकारी बँक चेअरमन पदासाठी किरण बोरसे तर व्हाईस चेअरमनपदी सोनाली भामरे यांची सर्वानुमते बिनविरोध निवड करण्यात आली. सदर या निवड प्रसंगी या ठिकाणी शांत रंदे यांच्या मार्गदर्शनात सदर ही निवडणूक प्रक्रिया बिनविरोध पार पडली. यावेळी सर्व संचालक मंडळ या ठिकाणी उपस्थित होते. तर धुळे व नंदुरबार जिल्हा सहकारी नोकरांची सहकारी बँक चेअरमनपदी किरण बोरसे तर व्हाईस चेअरमनपदी सोनाली भामरेंची निवड झाल्याने या ठिकाणी त्यांना त्यांच्या पुढील भावी वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या.
नंदुरबार जिल्हा सहकारी नोकरांच्या आजच्या होऊ घातलेल्या चेअरमन निवडणुकीच्या कार्यक्रमामध्ये आमचे गटनेते आदरणीय नानासाहेब मिशनजी नोंदे व आमचे सर्व सहकारी संचालक मित्रमंडळ यांनी आजची जी चेअरमन, व्हाईस चेअरमन जी निवडणूक होती ती बिनविरोध केली. त्याबद्दल मी आमचे गटनेते आदरणीय नानासाहेब निशांत नंदे व सर्व सहकारी संचालकांचा आभार मानतो. चेअरमन म्हणून मी किरण बोरसे आणि व्हाईस चेअरमन म्हणून सोनालीताई भांबळे यांची बिनविरोध निवड झाली. सर्वांचा आभार आणि भविष्यामध्ये येत्या काळामध्ये बँकेचा व्याजदर कमी करण्याचा प्रयत्न, कर्जवाढी, कर्ज प्रकरण वाढवण्याचा प्रयत्न आणि सर्वांच्या सहकार्याने एकत्रितरित्या काम होईल एवढा आश्वासन.